आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्याच कथेमध्ये तुम्हाला कर्माचा संपूर्ण लेखाजोखा समजेल. कर्म आपले जीवन कसे ठरवते आणि ही कथा समजून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकता ते सूत्रही कळेल. या कथेत हरवण्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग कथा सुरू करूया. एका शहरात एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप श्रीमंत होता. शहरातील बड्या उद्योगपतींमध्ये त्यांचे नाव घेतले जात असे. त्या शहरातही त्यांची ओळख होती. मग एके दिवशी एका शुभ मुहूर्तावर त्यांना मुलगा झाला. तेव्हा त्या मुलाच्या जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला. त्यांनी मुलाचे नाव सोमनाथ ठेवले. पुढे आता त्याचा मुलगा मोठा होऊन त्याचा व्यवसाय हाती घेईल आणि तो आपल्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनेल असे व्यापाऱ्याला वाटले. व्यापाऱ्याने आपल्या मुलाला चांगले वाढवले. ते स्वतः सुशिक्षित असून त्यांचा मुलगा सोमनाथही मोठा होऊन वडिलांच्या व्यवसायात हात पुढे करू लागला. आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. मग जेव्हा सोमनाथ काहीसा समजूतदार झाला तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपला मुलगा सोमनाथ याचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले. सोमनाथलाही खूप आनंद झाला. सोमनाथ लग्नापर्यंत वडिलांसोबत व्यवसायात हात पुढे करत राहिला. पण नंतर अचानक सोमनाथमध्ये काही बदल होऊ लागले. त्यानंतर दिवसा तो त्याच्या मित्रांसोबत फिरायला लागला. हळूहळू सोमनाथला खूप वाईट सवय लागली आणि तो रोज मित्रांसोबत जुगार खेळू लागला. सोमनाथ आता त्याच्या घरी राहत नव्हता. तसेच वडिलांच्या व्यवसायात कोणी मदत करणारा नव्हता. म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता आला नाही आणि सोमनाथ हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर होता. वडिलांनी कमावलेले पैसे तो जुगारात खर्च करत होता. व्यवसाय कोणी सांभाळणारा नाही या काळजी अभावी हळूहळू त्यांच्या व्यवसायातही खूप नुकसान झाले. सोमनाथच्या वडिलांनीही सोमनाथला खूप समजावलं की मी एवढा मोठा उद्योग खूप कष्ट करून उभा केला आहे, त्यामुळे जुगार खेळण्याची ही घाणेरडी सवय सोडून दे, नाहीतर एक दिवस असा येईल जेव्हा तुझ्याजवळ काहीच उरणार नाही, तुला कोणीही साथ देणार नाही, मग तुला त्यावेळी पश्चाताप होईल, त्यामुळे वेळीच सावध हो.
पण सोमनाथने वडिलांचेही ऐकले नाही. त्यांचे बोलणे ऐकून तो त्यांना अनाठाई बनवत असे. असाच काळ काळाबरोबर हळूहळू जात राहिला. त्याचे वडील अजून म्हातारे झाले होते आणि त्यांना आजारांनी ग्रासले होते. काही वेळाने त्या व्यावसायिकांचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतरही सोमनाथला अजिबात वाईट वाटले नाही. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी नव्हता असे वाटत होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते. आता त्याचे कोणी ऐकणार नव्हते. आता सोमनाथने पूर्वीपेक्षाही जास्त जुगार खेळायला सुरुवात केली होती. सोमनाथला जुगार खेळून खूप मोठा माणूस व्हायचा होता. पैसे जिंकून मोठा माणूस व्हायचा होता. त्यामुळे अबू जुगारात मोठा सट्टा लागत असे. परंतु तो त्याच दिवशी जुगारात हरला. सोमनाथच्या आईने त्या मुलाला, सोमनाथला खूप समजावलं. तू खूप पैसे गमावले आहेस. आता जे थोडे पैसे उरले आहेत ते लुटण्यात का व्यस्त आहेस? पण ते म्हणतात ना, जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा विवेकाचा पहिला मृत्यू होतो, म्हणजे बुद्धी मरते. सोमनाथ आपल्या आईचे एका कानाने ऐकत असे आणि दुसऱ्या कानाने ते बाहेर काढत असे. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. सोमनाथ आता रात्रंदिवस जुगार खेळण्यात व्यस्त होता. सोमनाथकडे कुबेरांचा असा कोणताही खजिना नव्हता जो कधीही संपणार नव्हता. हळूहळू सोमनाथचा सारा खजिना संपुष्टात येऊ लागला. मग एक दिवस असा आला जेव्हा सोमनाथकडे काहीच उरले नव्हते. त्याने आपले सर्व पैसे जुगारात खर्च केले होते. त्याने सर्वस्व गमावले होते. जेव्हा सोमनाथच्या आईला समजले की तिच्या मुलाने जुगारात सर्वस्व गमावले आहे, त्याचवेळी त्याची आई मरण पावली. त्याच्या आईला तीव्र झटका आला, त्यामुळे तिचे हृदय थांबले. पण सोमनाथला अगदी आईच्या मृत्यूवर सुद्धा पश्चाताप नव्हता. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. जणू त्याचे भान हरपले होते. त्याच्यासाठी कोणी जगो किंवा मरो काही फरक पडत नसे. तो दिवसभर पैशासाठी फिरत असे. सोमनाथ हा एका व्यावसायिकाचा मुलगा असल्याने कर्ज घेण्यास कोणतीही अडचण आली नाही. पण सोमनाथने ते पैसेही जुगारात उधळले. जुगार हे एक व्यसन आहे जे तुम्हाला जिंकण्याची आशा देते, पण तुम्ही कधीच जिंकत नाही. आता सोमनाथवर खूप कर्ज होतं. दोन वेळचे जेवण जेवायलाही त्याचे घराकडे लक्ष नव्हते. आता सोमनाथची अवस्था खूप वाईट झाली होती. आता त्याच्याकडे ना खायला पैसे उरले होते ना घालायला कपडे.
तो पूर्णपणे निरागस होता. आता सोमनाथ कंगाल झाल्याचे संपूर्ण शहरातील सर्वांना कळले होते. त्याच्याकडे काहीच नाही. सोमनाथ कोणाकडे मदत मागण्यासाठी गेला असता सर्वांनी त्याला नकार दिला. एक काळ असा होता की शहरातील बड्या उद्योगपतींमध्ये त्यांच्या कुटुंबाचे नाव घेतले जात होते, परंतु सोमनाथच्या या घाणेरड्या सवयीमुळे त्याने सर्वस्व गमावले होते. आता त्याला कोणी मदत करत नव्हते. लोक त्याच व्यक्तीला आदर करतात जो मेहनतीने पुढे येतो, आपल्या आयुष्यात यशस्वी व्यक्ती बनून जगासमोर आदर्श ठेवतो. जेव्हा सोमनाथच्या सासऱ्यांना कळालं की त्यांचा जावई गरीब झाला आहे, आपल्या मुलीच्या काळजीने ते लगेच त्यांच्या मुलीला भेटायला येतात. ते तेथे गेले आणि त्यांनी पाहिले की त्यांची मुलगी खूप दुःखी आहे. त्यांच्या मुलीने फाटलेले जुने कपडे घातले आहेत. भुकेमुळे तिचा चेहरा कोमजलेला होता. आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून त्यांना सोमनाथवर खूप राग आला. त्यांनी आपल्या मुलीला सोबत घरी नेण्याचा, घरी घेऊन जायचा निर्णय घेतला होता. त्यांनी सोमनाथला काहीही सांगितले किंवा ऐकवले नाही आणि ते आपल्या मुलीसह त्याच्या घरी गेले. जेव्हा सोमनाथ त्याच्या घरी पोहोचतो तेव्हा त्याला कळते की त्याच्या पत्नीला त्याच्या सासरच्या लोकांनी नेले आहे. हे पाहून सोमनाथला खूप वाईट वाटले. तो एकटाच होता. आता त्याच्याकडे पैसेही नव्हते. ना त्याला बायको होती ना आई वडील. त्याला एकटे सोडून सगळे निघून गेले होते. आता सोमनाथला वडिलांनी समजावलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्याच्या अवस्थेला तो स्वतःच जबाबदार होता. तो अचानक स्वतःशीच बोलू लागला. एक दिवस असा होता तेव्हा शहरातील बड्या उद्योगपतींमध्ये नाव मोजले जायचे आणि आज माझ्याकडे खायला अन्नही नाही. आता मी कठोर परिश्रम करेन आणि माझा स्वतःचा व्यवसाय पुन्हा तयार करेन, असा विचार करून सोमनाथ आपल्या सासरच्या मंडळींना भेटायला जातो, जेणेकरून त्यांच्याकडून काही पैसे उसने घेऊन आपला व्यवसाय पुन्हा सुरू करावा. पहाटे तो सासरच्या मंडळींना भेटायला निघतो. सासरच्या घरी पोहोचल्यावर स्वतः त्याची अवस्था पाहून रडू लागतो. त्याचे फाटलेले जुने कपडे बघून त्याला वाटले की आपण अशा फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाऊ शकत नाही. मी स्वच्छ कपडे घालूनच सासरच्यांना भेटायला जाईन आणि फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी गेल्यास त्याचा उरलेला आदरही नष्ट होईल. हा सगळा विचार करत तो इकडे तिकडे पाहू लागला. त्याची नजर एका कपड्याच्या दुकानावर पडली, पण ते दुकान संध्याकाळ झाल्यामुळे बंद झाले होते. सोमनाथने मनाशी ठरवले, तो सकाळपर्यंत वाट पाहेल आणि दुकान उघडताच सासरांच्या नावाने कपडे विकत घेईल आणि सासरकडून पैसे मिळाल्यावर परतफेड करेल. आता फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाण्यापेक्षा त्या दुकानाबाहेर मी एक रात्र घालवीन.
हा सगळा विचार करत सोमनाथ त्या कपड्याच्या दुकानाबाहेर झोपतो. सोमनाथ भुकेमुळे इकडे तिकडे वळसा घेत होता. तेव्हा एक तरुण शांतपणे दुकानात जात असल्याचे सोमनाथने पाहिले. तो तरुण आत गेल्यानंतर काही वेळातच एक महिलाही त्या बाजूला सरकत दुकानात गेली. अंधारातही ती बाई सोमनाथला ओळखीची वाटत होती. त्या बाईला नीट पाहण्यासाठी सोमनाथ दुकानाच्या खिडकीतून बाहेर गेला आणि त्याने तिथे काय पाहिले, तिला पाहून त्याला धक्काच बसला, कारण ती स्त्री दुसरी कोणी नसून त्याचीच पत्नी होती. तेव्हा सोमनाथने आपल्या पत्नीचे आणि त्याच तरुणाचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले. सोमनाथची पत्नी त्याला सांगत होती की माझ्या जीवलगा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करून आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचे आहे. आज मी तुला एक गुपित सांगण्यासाठी इथे बोलावले आहे, जेणेकरून आम्ही लग्न करून आरामात जगू शकू. आपल्याला कशाचीही कमतरता नसावी. तरुणाने मोठ्या कुतूहलाने विचारले, कोणते रहस्य बोलतेस? तेव्हा सोमनाथच्या पत्नीने त्या तरुणाला सांगितले की माझे सासरे खूप श्रीमंत व्यापारी होते. त्यांनी आयुष्यात खूप कष्ट करून भरपूर पैसा कमावला होता आणि सोन्याच्या नाण्यांनी भरलेली चार भांडी घराच्या चार कोपऱ्यात पुरून ठेवली आहेत. तो पैसा वाईट काळात वापरता यावा म्हणून त्यांनी हे काम केले होते. त्यांनी आपल्या जुगारी मुलाला या पैशाबद्दल कधीच सांगितले नाही, कारण त्यांना भीती होती की त्यांचा जुगारी मुलगा ते पैसे देखील उडवू शकतो. तेव्हा सोमनाथच्या पत्नीने एक योजना सांगितली की तू लवकर माझ्या सासरी जा आणि माझ्या नवऱ्याकडून ते घर विकत घे. तो तुम्हाला घर सहज देईल, कारण त्याने आपली सर्व बचत जुगारात गमावली आहे. मग तुम्ही त्या घराचे चार कोपरे खणून ते चार सोन्याने भरलेली भांडी तुमच्या ताब्यात घ्या. त्यानंतर आपल्याला कधीही पैसे कमवावे लागणार नाहीत, कामाची गरज पडणार नाही आणि मग आपण आयुष्यभर आनंदाने जगू. पत्नीच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून सोमनाथला खूप वाईट वाटले. तो विचार करू लागला की आज माझ्या वाईट सवयींमुळे माझी पत्नी माझी नसून ती दुसऱ्या पुरुषासोबत आहे, त्याला पाठिंबा देत आहे, त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही केला आहे. पण मी हे कधीच होऊ देणार नाही. माझ्या वडिलांनी कमावलेली संपत्ती मी या माणसाच्या हातात कधीही जाऊ देणार नाही. मी वाईट संगतीत पडलो हे मान्य आहे, मला जुगारीचे व्यसन होते, पण आता मला सगळं कळते. आता मी माझ्या वडिलांची संपत्ती अशी लुटू देणार नाही. हा सर्व विचार करून सोमनाथ ताबडतोब आपल्या शहराकडे निघतो.
तो सकाळी त्याच्या घरी जातो. घरी पोहोचल्यावर तो वेळ न घालवता त्याच्या घराचे चारही कोपरे खोदण्यास सुरुवात करतो. खोदल्यानंतर थोड्याच वेळात त्याला चारही बाजूला ती भांडी मिळतात. मग तो त्या चार भांड्यांमधील सोन्याची नाणी काढून ती भांडी कोळशाने भरून परत त्याच ठिकाणी ठेवतो. यानंतर सोमनाथ आपल्या पत्नीच्या प्रियकराची वाट पाहू लागतो. काही दिवसांनी त्याच्या पत्नीचा प्रियकर त्याच्या घरी येतो. त्याच्या घरी येतो आणि म्हणतो की हे घर विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे मी ऐकले आहे. तुम्ही मला हे घर विकू शकता, कारण मला या शहरात माझा व्यवसाय सुरू करायचा आहे. मला घर हवे आहे आणि तुला पैसे हवे आहेत. आपल्या दोन्ही गरजा पूर्ण होतील. सोमनाथ याच संधीची वाट पाहत होता. त्याला त्या माणसाच्या सर्व योजना आधीच माहिती होत्या. त्याने ताबडतोब त्याचे घर त्याला विकले आणि नंतर सोमनाथ घर विकून मिळालेले पैसे आणि सोन्याची नाणी घेऊन दुसऱ्या शहरात गेला, जेणेकरून तो तेथे जाऊन आपले नवीन काम सुरू करू शकेल. तेथे पोहोचल्यानंतर सोमनाथने व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला. त्याने कठोर परिश्रम केले आणि वाईट सवयी त्याच्यापासून दूर ठेवल्या. व्यवसायात कधीकधी काही चढ उतार येतात, पण त्यातही त्यांनी सर्व काही हाताळले. त्याने काही दिवसात भरपूर पैसे कमावले. तेव्हा त्या शहरात राहणाऱ्या एका सेठची नजर सोमनाथवर पडते. सोमनाथला पाहून सेठला वाटलं की हा तरुण खूप मेहनती आहे. यामध्ये त्यांनी एवढ्या कमी कालावधीत आपला व्यवसाय इतक्या उंचीवर नेला आहे. मी माझ्या मुलीचे लग्न या तरुणाशी लावतो. मला माझ्या मुलीसाठी यापेक्षा चांगला वर सापडणार नाही. मग तो सेठ सोमनाथकडे जातो आणि त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवतो. सोमनाथही ते स्वीकारतो. सेठने आपल्या मुलीचे लग्न सोमनाथ बरोबर लावले. येथे तर आता सोमनाथची चांगली परिस्थिती झाली. त्याने पैसा कमावला, सन्मान मिळवला होता. लग्न झाले, त्याला सर्व काही मिळाले. तो आता जगाचा आनंद लुटण्यासाठी तयार होता. त्याला कशाचीही कमतरता नव्हती. दुसरीकडे सोमनाथच्या पत्नीचा प्रियकर घरी येतो. तो खूप आनंदी असतो. तर त्या घराचे चार कोपरे तो खोदत असताना त्याला ती भांडी दिसतात. ती चार भांडी त्याला सोन्याने न भरता कोळशाने भरलेली आहेत हे दिसतं आणि तो त्याच वेळी ढसाढसा रडू लागतो. त्या तरुणाला सोमनाथच्या बायकोचा खूप राग आला. त्यामुळे त्याने तिला एकटे सोडले. त्याला वाटले, तिच्या सोबत मी नसतो तर आज मी माझे पैसे गमावले नसते. माझ्या आयुष्यासाठी जमवलेले भांडवल गेले. यानंतर तरुणाने आपल्या प्रेयसीला म्हणजेच सोमनाथच्या पत्नीला धडा शिकवायचा हे ठरवलं. म्हणून तो गावात गेला. त्याने तिला भेटायला बोलावले. ती आल्यावर तिला तो म्हणतो, तुझ्या नादी लागून मी माझे इतके वर्ष जमा केलेले पैसे सोमनाथला दिले.
ते घर घेतले, पण मला काय मिळालं तर कोळसा. आता माझ्याजवळ काही उरले नाही. मला आता यापुढे पुन्हा तुझा चेहरा बघायचा नाही. निघ येथून. सोमनाथ त्याच्या चुकीतून शिकला होता. जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईट फळ मिळेल. या कथेतील धडा पाहिला तर सोमनाथला सुरुवातीला जुगाराचे व्यसन होते, त्याला जोडले जाण्याची सवय होती, म्हणून त्याच्याकडे काही राहिले नाही. तो रस्त्यावर आला होता. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली होती. हे त्याच्या कर्माचे फळ होते. जर त्याने त्याचा व्यवसाय चांगला केला असता तर कदाचित त्याला ते दिवस पाहावे लागले नसते. मात्र सोमनाथला आपली चूक कळली आणि त्याने आयुष्य बदलले. यावर हे दिसून येते की आपण आयुष्यात कितीही वाईट कृत्य केली असली तरी आपण नेहमी नव्याने सुरुवात करू शकतो. सत्कर्म करायला वेळ नाही लागत, किंवा सरळ म्हणा की प्रत्येक वेळ अनुकूल असतो. आणि दुसरीकडे आपण हे देखील शिकतो की आपण आपल्या प्रियजनांना वाईट वेळी सोडले तर त्यांची फसवणूक करणाऱ्यांचे त्यांचेही खूप वाईट परिणाम होतात. सोमनाथच्या पत्नीने त्याची फसवणूक केली, पण या फसवणुकीमुळे तिने सर्वस्व गमावले. जर सोमनाथची बायको फक्त त्याच्या वाईट व्यसनामुळे त्याच्यापासून दूर गेली असेल तर तिथेही तिने काही चुकीचे केले नाही, कारण ते स्वतः सोमनाथमुळे घडले होते. परंतु तिच्या प्रियकरासह तिने पळून जाण्याचा कट रचला होता, हे मात्र चुकीचं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली का? ही गोष्ट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला ती आवडली तर तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.